शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट चौतीसावी. एके दिवशी अगस्त्य ऋषींच्या आश्रमात बंधू लक्ष्मणासह श्रीराम गेला असता ऋषींनी त्यांचा योग्य प्रकारे आदरसत्कार केला आणि नवरत्नांचे कंकण रामास अर्पण केले. तेव्हा राम म्हणाला, मुनिवर्य, वास्तविक तुम्हाला काहीतरी मी अर्पण करावयाचे, त्यापेक्षा तुम्हीच मला देत आहात. त्यावर ऋषी म्हणाले, आम्हा तापसी जनांना हे रत्नकंकण काय कामाचे? तू विष्णूचा अवतार असून राजा आहेस, तेव्हा हे कंकण तुझ्या हातातच शोभून दिसेल. हे ऋषिमुखीचे वाक्य ऐकताच हे कंकण तुम्हाला कसे प्राप्त झाले असा श्रीरामाने अगस्त्यांना प्रश्न केला. तेव्हा ते म्हणाले, रामा, या माझ्या आश्रमापासून काही अंतरावर एक सरोवर आहे. तेथे मी त्रिकाल स्नानार्थ जात असतो. एके दिवशी स्नान करीत असता एकाएकी आकाशात घंटानाद होऊ लागला. तेव्हा मी वर पाहिले, तो एक सर्वोत्कृष्ट विमान पृथ्वीवर येत असल्याचे मला दिसले. पाहता पाहता ते विमान सरोवरानजीक येऊन थांबले. थोड्या वेळाने त्यातून एक दिव्य पुरुष बाहेर पडला. त्या पुरुषाने सरोवरात स्नान केले व सरोवरापासून काही अंतरावर एक प्रेत पडले होते. त्या प्रेताजवळ तो गेला. त्याने थोडा वेळ प्रेताकडे न्याहाळून पाहिले आणि ते पायापासून मस्तकापर्यंत खाऊन टाकले. त्यावर लगेच तो विमानात बसून निघून गेला. तो प्रकार पाहून मी आश्चर्यचकित झालो. दुसरे दिवशी पण मी स्नान करू लागलो असता पहिल्या दिवसाप्रमाणे त्या दिव्य पुरुषाकडून कृती घडली. रोज तोच तोच प्रकार पाहून एके दिवशी तो पुरुष कोण आहे हे समजून घेण्यासाठी मी त्यास मुद्दाम गाठले आणि त्याची विचारपूस केली. तेव्हा तो दिव्य पुरुष चरणावर मस्तक ठेवून म्हणाला, मी स्वर्गभुवनात राहत असतो, पण तेथे मला खावयास काही मिळत नाही. त्यामुळे क्षुधेने अत्यंत पीडित झालो की मृत्यूलोकी येऊन मी प्रेत भक्षण करतो. तेव्हा मी म्हणालो, हे तुझे बोलणे ऐकून मला मोठे नवल वाटते, कारण स्वर्गामध्ये राहणाऱ्यांना अमृत सेवन करावयास मिळते. ते एकदा सेवन केले की कित्येक दिवस भूक लागत नाही असे मी ऐकले आहे. त्यावर तो दिव्य पुरुष म्हणाला, तुम्ही म्हणता ती गोष्ट अगदी सत्य आहे, पण त्यासाठी लागणारे पुण्य माझ्याकडून घडले नाही. मी पूर्वी विदर्भ देशाचा राजा होतो. पुत्रवत प्रजापालन करीत असे. अनितीने कधी मी वागलो नाही, पण अतिथी किंवा दीनदुबळांना कधी अन्नदान मात्र केले नाही. माझ्याशिवाय आणि माझे मानलेल्या माणसांविषयी मात्र खाण्यापिण्याच्या बाबतीत कधीच मी कमी केले नाही. माझा अत्यंत दयाळू स्वभाव होता, त्यामुळे मी प्रजाजनांना अत्यंत हवाहवासा वाटे.
याप्रमाणे माझे जीवन चालले असता एके दिवशी माझे प्राणोत्क्रमण झाले. त्यावर यमदूतांनी मला यमाच्या दरबारात नेले. चित्रगुप्ताने जेव्हा माझ्या पापपुण्याचा हिशोब केला तेव्हा मी निष्पाप ठरलो. त्यामुळे यमराजाकडून मला स्वर्गलोकी पाठविण्यात आले. तेथे मला दिव्य शरीर प्राप्त झाले. जेव्हा मला क्षुधा लागली तेव्हा मी भुकेची शांती करण्याचा उपाय देवांना विचारला. तेव्हा ते म्हणाले, पूर्वी तू जी अन्नदाने केली असतील तर त्यांचे स्मरण कर, म्हणजे तुझी क्षुधा शांत होईल. देवहो, मी तर अन्नदान मुळीच केले नाही, तेव्हा पुढील उपाय काय? त्यावर त्यांनी मला विष्णूकडे जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी जाऊन विष्णूपुढे साष्टांग नमस्कार घातला आणि अंजळीबद्ध होऊन उभा राहिलो. येथवर येण्याचे कारण काय असे विष्णूने विचारताच माझी सर्व हकीकत त्यांना सांगितली. तेव्हा विष्णू म्हणाले, ज्या अर्थी तू अन्नदान केले नाहीस त्या अर्थी या ठिकाणी तुझ्या क्षुधेची शांती होणे शक्य नाही. त्यासाठी मृत्यूलोकी जाऊनच तुला प्रेत भक्षण करावे लागेल. त्यावर अगस्त्य मुनी रामाला म्हणाले, त्या दिव्य पुरुषाचे ते भाषण ऐकून मला त्याची दया आली. लगेच मी आपले अन्नदानाचे काही पुण्य त्याला दिले. तेव्हा त्याला अत्यंत आनंद झाला. निघतेवेळी त्याने मला दिलेले हे कंकण होय. श्री गोपालकृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.